अन्वी घाटगे पाच वर्षाच्या चिमुरडीने बारा हजार पाचशे फूट उंच केदारकंठा शिखर शिवजयंती निमित्त सर केले. हिमालय पर्वतरांगेतील केदारकंठा उत्तराखंड राज्यातील हे समुद्रसपाटीपासून बारा हजार पाचशे फूट उंचीचे बर्फाच्छादित शिखर. तेथील तापमान पंधरा अंश सेल्सिअस आहे. अशा तापमानात पाच वर्षाच्या अन्वी घाटगे या कोल्हापूरच्या छोट्या गिर्यारोहकाने शिवजयंती दिवशी सर करून शिवध्वज फडकवला. छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रतिमेचे पूजन केले. केदारकंठा शिखर चढाई करून परत साकी येथे पोचणारी अन्वी सर्वात लहान गिर्यारोहण आहे. अन्वी हिचा हा सहावा जागतिक विक्रम आहे. लवकरच याची नोंद वर्ल्ड रेकॉर्डमध्ये होणार आहे. अन्वीला या विक्रमाबाबत शिवा ॲडव्हेंचरचे संस्थापक प्रमोद राणा, युवा वर्ल्डचे तेजस जीवकाटे यांनी प्रमाणपत्र दिले. यावेळी प्राध्यापक अनिल मगर, प्रशिक्षक व आई अनिता घाटगे, वडील चेतन घाटगे, मनोज राणा आदी सहभागी होते. मुलीला मुलाप्रमाणे वागवले पाहिजे, कोठेही मुलीला कमी समजू नये याचे उदाहरण म्हणजे अन्वी घाटगे आहे. या गिर्यारोहकाला घडवणाऱ्या मातेला त्रिवार सलाम. प्रतिनिधी संगीता खिल्लारी, Aapala Maharashtra न्यूज साठी अहिल्यानगर.
जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. मी जागतिक विक्रमी गिर्यारोहक अन्वी अनिता चेतन घाटगे.
स्टार्ट.
आज मी शिवजयंती दिवशी तुम्हाला सगळ्यांना एक विनंती करते की गड किल्ले वाचवा, निसर्ग वाचवा वाचवा आणखी प्लॅ गड किल्ल्यावर घाण करू नका. शिवजयंतीला डीजे वगैरे वाटते तशी काही लावू नका. जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे.